नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पुण्यामध्ये होते आणि ह्या सगळ्या महाविकास आघाडीच्या पक्षांच्या महिला अध्यक्ष आहेत पुण्यातल्या आणि यांनी हे प्रश्न उपस्थित केले की पंतप्रधान जर पुण्यात येत आहेत तर आमच्याकडनं काही प्रश्न त्यांना आहेत. काय काय प्रश्न आहे या सगळ्यांचे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅम, काय प्रश्न आहे तुमचा?
आमचा पहिला प्रश्न असा आहे की आपल्या भारताच्या पहिल्या नागरिक राष्ट्रपती महामहिम द्रौपदीजी मुर्मू यांचा त्यांनी सन्मान का केला नाही? ज्या वेळेला संसदेचं लोकार्पण या देशाचं झालं त्यावेळेला खरं तर त्यांना तो सन्मान मिळायला हवा होता, परंतु त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात सुद्धा आलं नाही. हा अपमान का केला त्यांनी? त्याचप्रमाणे राम मंदिराचं सुद्धा उद्घाटन झालं, त्या प्रसंगी सुद्धा त्यांना बाजूला ठेवण्यात आलं. तर हे का, म्हणजे आम्हाला हे समजत नाहीये की याचं कारण काय असेल. ज्या वेळेला अडवाणीजींना पुरस्कार देण्यात आला त्यावेळेला हा कार्यक्रम चालू असताना त्यांनी रिस्पेक्ट केला नाही. त्यावेळेला त्यांनी उभं राहायला हवं होतं पंतप्रधान म्हणून. तर असं का? म्हणजे जर आमच्या मनात असा प्रश्न आहे, प्रत्येक महिलेच्या मनात हा प्रश्न आहे, जर देशाची पहिली नागरिक तिच्या बाबतीत जर त्यांच्या मनामध्ये एवढा आकस आहे तर सामान्य महिलेच्या बाबतीत काय आहे आणि का आहे? आम्हाला याचं उत्तर हवंय.
नक्की. मॅम, तुमच्याकडनं काय प्रश्न आहे मोदीजींसाठी?
माझ्याकडून हा प्रश्न होता की तुम्ही पुण्यामध्ये उद्या येत आहे, ज्या पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, रमाबाई यांनी वास्तव्य केलं, त्यांचा वारसा आम्ही चालवतो आणि तुम्ही 33% आरक्षण जाता जाता जे जाहीर केलं ते तुम्ही अभ्यास पूर्ण करून करायला पाहिजे होतं, केलं, आम्ही त्याच्याबद्दल खुश आहोत. मग तुम्ही आत्ता का नाही ते 2024ला लागू केलं? तुम्ही 2024 पासून लागू करायला पाहिजे होतं. आता तुम्ही त्याचा मुद्दा काय सांगितला की आम्ही जनगणना केली नाही. तुम्ही जनगणना करायची होती, तुम्हाला 2011 नंतर काँग्रेसच्या काळामध्ये 2011ला जनगणना झाली, मग त्याच्यामध्ये 10 वर्षामध्ये तुम्हाला जनगणना करायला वेळ नाही मिळाला. तुम्ही एका रात्रीमध्ये GST आणू शकता, एका रात्रीमध्ये नोटाबंदी आणू शकता, एका रात्रीमध्ये लॉकडाऊन करू शकता. मग तुम्हाला हे आरक्षण एक करू शकला असता ना, तुम्ही मनात आणलं असतं तर. म्हणजे तुम्ही आम्हाला महिलांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. जसं आपण म्हणतो की बाबा तुम्ही आता 2029ला जनगणना करणार, त्याच्यानंतर 2034ला तुम्ही हे आरक्षण आणणार, म्हणजे त्याचा फायदा कुणाला मिळणार?
आता महिलांना मिळणार नाहीये
म्हणजे आता मिळणारच नाही ना. म्हणजे ज्या काम करणार, ज्या अपेक्षेने आता जर तुम्ही केलं असतं तर 16 महिला भगिनी गेल्या असत्या ना महाराष्ट्रामधनं, 48 पैकी 16 जणी गेल्या असत्या.
महाराष्ट्रातून. खरं, अगदी बरोबर. तुमचा आरक्षणावरती प्रश्न आहे. काय सांगाल, तुमचा काय प्रश्न आहे मोदीजींना?
माझा प्रश्न असा होता मोदीजींना की मणिपूरमधल्या महिलांच्या जो अत्याचार झाला महिलांवर, ते का नाही गेले तिथे? ते सगळीकडे फिरतात ते, मग त्यांना तिथं जायला वेळ का नाही मिळाला? त्यांना काहीतरी वाटत होतं का आतनं असं? मग ते का नाही व्यक्त झाले? ते बाहेर एका पत्रकाराला कळतं 3 महिन्यानंतर आणि एका देशाच्या पंतप्रधानाला कळत नाही की काय अख्खं वर्षभर मणिपूर पेटतंय, महिलांची नग्न धिंड काढली जाते, त्याच्या विषयावर बोलत नाही तुम्ही, बाकी सगळ्या विषयावर बोलतायत. फक्त महिलांचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा तुम्हाला कधीही, म्हणजे तुम्हाला आकस काय महिलांबद्दल, एवढा आकस का? आता ताईंनी सांगितलं जसं राष्ट्रपतींबद्दल पण तुम्हाला आकस आहे, मग तुम्ही त्यांना कशा करता घेतलाय?
त्या मागासवर्गीय म्हणून घेतलाय. म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही जातीचं राजकारण करता आणि हे जातीचे राजकारण आम्ही फक्त महिला सहन करणार नाही. का सहन करणार नाही? कारण ते तुम्ही तेच करून सगळं देश पेटवायचा प्रयत्न करताय. महिलांना तुम्ही जेव्हा म्हणता ना <clears throat> 50% आरक्षण, आम्ही मतदान करतो, आम्ही तुम्हाला पंतप्रधान केलंय, तुमचा आमचा अधिकार आहे तुम्हाला विचारायचा आणि तुमचा अधिकार आहे उत्तर देण्याचा, तो आम्हाला तो उत्तर हवंच आहे तुमच्याकडनं. आणि महिलांच्या प्रश्नावर याच्या नंतर तुम्ही जर बोलला नाहीत तर आम्ही 50% महिला ज्या आहोत ते आम्ही तुम्हाला दाखवून देऊ की.
नक्की. तर तुमचा काय प्रश्न आहे मोदींना?
माझा प्रश्न मोदींना असा आहे की मंगळसूत्राचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे का? कारण की मोदी नेहमी जात पात धर्म याच्यावर देशामध्ये खळबळ माजवत असतात, अस्वस्थता माजवत असतात. मग हिंदू धर्मामध्ये मंगळसूत्राला काय महत्त्व आहे यांना माहीत नाही का यांनी? आणि आपणही कोणाकडनं अपेक्षा करतोय की ज्यांनी मंगळसूत्राचं बंधन मानलंच नाही, पावित्र्य मानलं नाही.
पावित्र्य मानलं नाही. हो.
कारण की हिंदू धर्मामध्ये मंगळसूत्र कशासाठी बांधतात की त्या नवरा बायकोंचं उत्तरदायित्व जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत त्या मंगळसूत्रामध्ये म्हणजे त्या धाग्यामध्ये ते बांधलेले गेलेले असतात. पण ह्या धाग्याचा अर्थ त्यांना माहिती नाही. यांनी एकीला बिचारीला अडकवलं आणि पळून गेले. आणि ते
म्हणजे तुमचा तो प्रश्न आहे की तुम्ही मंगळसूत्राचं महत्व तुम्हाला स्वतःला नाहीये.
हा, आणि ते काँग्रेसबद्दल बोलले म्हणून आम्हाला राग आहे, कारण की आमच्या पहिल्या पिढीने अनेक महिलांनी मंगळसूत्र हे देशासाठी दिलेलं आहे, त्यांच्या नवऱ्यांनी हौतात्म्य पत्करलंय.
नक्कीच.
फक्त सोनिया गांधी, पण सोनिया गांधींचं हौतात्म्य ते सगळ्यात मोठं आहे. आणि हे सगळं असताना त्यांनी हे हे हिंदू म्हणून मानतात आणि त्यांना वाटेल तसं बोलले. त्या बाईनं ह्या देशाची सून म्हणून त्यांची सगळी जबाबदारी पार पाडलेली आहे.
नक्कीच. तर मंगळसूत्राचं महत्व त्यांनी पटवून देऊ नये, कारण त्यांनी स्वतःचं मंगळसूत्र वाचवलेलं नाही. काय सांगाल, तुमचा काय प्रश्न आहे मोदींना?
माझा प्रश्न आहे महिला खेळाडूंसाठी, जे रेसलिंगचे महिला खेळाडू होते, आज त्यांना गोल्ड मेडल्स मिळाले होते. आज त्यांच्यावरती इतकी वाईट अवस्था आली की त्यांनी ते सरेंडर करून टाकले गोल्ड मेडल्स. आणि त्यांनी फक्त एक त्यांचे MLA आहेत ब्रिजभूषण सिंग, त्यांच्या विरोधात जे कारवाई झाली पाहिजे होती ती अजूनपर्यंत झाली नाही. त्यांनी जे हॅरॅसमेंट या महिला खेळाडूंचं केलं होतं त्या हॅरॅसमेंटसाठी आज महिलांनी त्या सगळ्या एकत्र आल्या आणि त्यांनी जंतर मंतरवरती 3 महिने ते आंदोलन करत होते. पण बीजेपीचे एकही महिला नेत्याला वाटलं नाही की त्यांना जाऊन तिथे त्यांनी सहानुभूती दाखवावी किंवा एक विश्वास दाखवावा, सपोर्ट द्यावा, हे त्यांनी एकदाही केलं नाही.
महिलांना सपोर्ट द्यावा.
आणि असं असताना नरेंद्र मोदी बेटी बचाव बेटी पढाव असे जे नारे देतात हे साफ खोटे आहेत. त्यांनी आत्ता सांगावं की ह्या मॅनिफेस्टोमध्ये ह्या महिला खेळाडूंसाठी त्यांनी काय पॉइंट्स दिलेले आहेत, काय नेम नेमणूक केलेल्या सुरक्षेसाठी केलेल्या आहेत. कारण आत्ता जर तुम्ही बघितलं तर रेसलिंग फेडरेशनचे आत्ता 2024 मध्ये परत तेच आहेत अध्यक्ष निवडून आले आणि मीडियामध्ये त्यांनी चॅलेंज केलं की मीच राहणार आणि मी पण दाखवून देणार कोण माझ्या विरोधात येतं.
तेच अध्यक्ष.
म्हणजे महिला सुरक्षित नाही.
नक्की.
इथून पुढचे खेळाडू परत या क्षेत्रांमध्ये येणार की नाही हे प्रश्न आहे सगळ्या महिला खेळाडूंचा. हा त्यांना मला विचारायचा प्रश्न आहे की त्या महिलांसाठी, या मुलींसाठी काय संरक्षण ते देणार आहेत?
नक्की.
गॅरंटी कोणती गॅरंटी? काय महिलांना मोदीची गॅरंटी, मेरी गॅरंटी, एक 36 इंच छाती ठोकून ते म्हणतायत मोदीची गॅरंटी 56 इंची.
मोदींची गॅरंटी.
आज पाहिलं आमच्या भगिनींना महागाईबद्दल म्हणजे एवढं पश्चाताप झालेला आहे, एवढी महागाई झालेली आहे. सिलेंडर पाहिलं, तूर डाळ पाहिली, गोडतेल झालं, मुलांचं शिक्षण झालं, सगळ्यांवर महागाई. मग आम्ही काय करायचं? म्हणून पंतप्रधानांना संसार नाहीये, त्यांना परपंच नाहीये, म्हणून त्यांना महागाई काय आहे ही माहिती नाहीये. आमच्यासारख्या पुरुषांना, म्हणजे जे आमचे पुरुष आहेत त्यांना माहिती आहे गोडतेल आणायचं, डाळ आणायची, सिलेंडर आणायचं, त्यांना माहिती आहे संसार. तर पंतप्रधानांना संसार नाहीये, म्हणून त्यांना ही महागाई काय आहे ही कळत नाहीये.
महागाई कळत नाहीये. येस.
हा प्रश्न खूप गंभीर आहे आणि अतिशय म्हणजे दुर्दैवी असा हा प्रश्न आहे. एकीकडे महिला सशक्तीकरण या विषयावरती मोदीजी लाल किल्ल्यावरती भाषणं देतात नुसती, आणि भाषणं देताना ते स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी महिलांचा विकास, सुरक्षितता यावर बोलायचं आणि प्रत्यक्षात मात्र ते आरोपींना वाचवतात. तर ते कशा पद्धतीने वाचवतात, तर आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी उन्नाव आणि हाथरस यासारखे खूप भयंकर प्रकार झालेले आहेत आणि या घटनांवरती अजूनपर्यंत एकही शब्द पंतप्रधानांनी बोललेले नाही आहेत, त्याच्यावरती त्यांनी मौन बाळगून आहेत. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्यांकडे मुली या आहेत, मुली या फुलं असतात, देवाघरची फुलं असतात आणि मुलगी किती सुरक्षित असली पाहिजे, तिची जबाबदारी घेतली पाहिजे. पण प्रत्यक्ष या ठिकाणी पंतप्रधानांनी कुठेही त्यांना चांगलं स्थान दिलेलं दिसत नाहीये. कसं असतं की एकीकडे तुम्ही फक्त घोषणा करायच्या आणि एकीकडे जे बलात्कार करतात, यौन शोषण करतात, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, त्यांच्यावरती काहीच कारवाई करायची नाही. त्यामुळे मी या ठिकाणी मोदीजींना विचारते, पंतप्रधानांना विचारतेय, देशाच्या पंतप्रधानांना विचारते की जे सगळे आत्ता खूप मोठ्या जाहिरातींमधून सांगतायत की मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, म्हणजे आता हा प्रश्न पडायला लागलाय की अत्याचाराला पाठीशी घालणं किंवा अत्याचार झाले, मुलींवरती बलात्कार झाले, तर ही गॅरंटी आहे का पंतप्रधानांची?
सपोर्ट
तर त्यामुळे हा अतिशय गंभीर किंवा वेदनादायी असा हा विषय आहे की हाथरसमध्ये बलात्कार व खून उत्तर प्रदेश पोलिसांनी परस्पर अंतिम संस्कार केले त्या पीडितेवरती आणि त्याचे पुरावे नष्ट केले. तिच्या घरातल्यांना सुद्धा न विचारता त्यांनी त्याच्यावरती परस्पर रात्रीच्या काळामध्ये अंत्यसंस्कार केले आणि या गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हायला हवी होती, तर ती न होता यासाठी पंतप्रधानांनी काहीही प्रयत्न केलेले नाहीयेत. आणि दुसरं, उत्तर प्रदेशातील उन्नाव येथे तरुणीवर बलात्कार झाला आणि खून करण्याचा देखील प्रयत्न केला गेला, तर आरोपी कुलदीप सिंह सेंगार हे भाजपचे आमदार आहेत, त्यांच्यावर त्वरित कारवाई होणं अपेक्षित होतं, ती देखील झालेली नाहीये. त्यामुळे हे अन्याय, अत्याचार, बलात्कार यावरती पंतप्रधानांचं मौन का?
तुम्ही प्रश्न विचारा.